मित्रांनो, आंब्याची शेती करत असताना विविध प्रकारच्या नियोजनाची गरज असते. त्याच माध्यमातून आंब्याची शेती किती पत परवडेबल आहे याच माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शेती परवडत नाही, तर अशा पद्धतीने शेतीचे व आंब्याचे नियोजन केले तर आंब्याची शेती करत असताना हजारो एकरावरती शेती करत असतात, त्या प्रकारचे जर नियोजन केले तर यंत्रांच्या माध्यमातून शेती करणे व त्याची तोडणी करणे आणि व्यवस्थित जर ते माल टिकवण्यासाठी विविध प्रकारचे जर प्रक्रिया करून ते शेती केली व संगोपन व नियोजन केले तर ते अवश्य परवडेबल असणार आहे. त्यासाठी यंत्रांचा उपयोग आणि ने आण करण्यासाठी व फ्रेश माल करण्यासाठी रिमार्केबल व त्यावरती प्रक्रिया करून बाजारपेठेमध्ये त्यावरती रिमार्क करून जर बाजारपेठेमध्ये पाठवले तर ती अवश्य परवडणारी शेती आहे. त्यासाठी योग्य प्रकारचे नियोजन असणे गरजेचे आहे. तर आता पाहूयात एकर एक एका एकरांचा हिशोब. एका एकरामध्ये जर त्यावरती शेती केली तर यामध्ये दोनशे झाडांचा जर त्यामध्ये लागण केली तर त्या दोनशे झाडाला साधारणतः साठ किलो याप्रमाणे जर आंब्याचे माल निघाला तर त्याप्रमाणे जवळपास बारा टन माल निघत असतो. त्याप्रमाणे जर भाव त्याला शंभर रुपये किलो याप्रमाणे निघाला तर जवळपास त्या शेतामध्ये एका एकराच्या शेतामध्ये बारा हा लाख रुपयांचे उत्पन्न मिळू शकते. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे नियोजन व संगोपन केले तर शेती अवश्य परवडेल आणि बारा लाख ये एकरी व एका वर्षाला बारा लाख रुपयांचे उत्पन्न एका एकरामध्ये मिळत असेल तर शेती अवश्य परवडणारी असेल. अशा प्रकारची जर शेती केली तर अवश्य ती परवडेल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल. अशा प्रकारचे जर नियोजन केले तर ही माहिती आणि या प्रकारचे नियोजन केले तर तुम्हाला शेती अवश्य परवडेबल असणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.